हडको new Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड CM news. आज आपण नांदेड जेत्री भागातील क्रांतीवीर लहुजी साळवे स्मारक या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज 231वी क्रांतीवीर लहुजी साळवे यांची जयंती अतिशय उत्साहात सिडको हडकोमध्ये संपन्न होत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. काय सांगणार सर याविषयी?
क्रांतीवीर लहुजी साळवे यांची आज 231वी जयंती निमित्तानं इथं आपण सर्वजण जमलेलो आहोत. क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या 231व्या जयंतीच्या निमित्तानं लहुजी साळवे यांच्या पुतळ्याला या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं. मेजर हरिश्चंद्रजी गोपले साहेब आणि मेजर राजपंके साहेब यांच्या शुभ हस्ते. तसेच या ठिकाणी ध्वजारोहणाचा जो कार्यक्रम आहे, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे स्वच्छता विभागाचे कर्मचारी आनंदरावजी मोरे किवळेकर या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाचा जाणीवपूर्वक कार्यक्रम या ठिकाणी जयंती मंडळानं आयोजित केला. यापूर्वीचे जयंती मंडळाचे अध्यक्ष श्रीरंगजी खांजोडे, सचिव पप्पू गायकवाड यांच्या पुढाकाराने हा इथं कार्यक्रम संपन्न होत असताना आज मागील जयंती मंडळाचा कार्यकाळ या ठिकाणी संपन्न होतो, समाप्त होतो आहे आणि लागलीच या नवीन येणाऱ्या जयंतीसाठी, जयंती साजरी करण्यासाठी, जयंती उत्सव साजरा करण्यासाठी नवीन कार्यकारी मंडळाची इथं लगेच निवड होणार आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं कार्यक्रमाचं भव्यदिव्य अशा स्वरूपामध्ये क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या जयंतीचं आयोजन करण्यात येणार आहे. गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये हा जयंतीचा सोहळा सत्यपाल महाराजांच्या सत्यवाणीनं इथं संपन्न झाला. याही वर्षी अनेक समाज प्रबोधनाचे, समाज उपयोगी कार्यक्रमाचं आयोजन करून हा सोहळा इथं आयोजित करण्यात येणार आहे. नवीन जयंती मंडळ त्या प्रकारे त्यासाठी पुढाकार घेईल आणि सर्व समाज बांधवांनी जयंती मंडळाला सहकार्य करायचं आहे, जेणेकरून आपल्या या जी सामाजिक अस्मिता आहेत या अस्मितेचं जतन, जागरण आणि समाजापर्यंत त्यांचे विचार आपल्याला न्यायचे आहेत. धन्यवाद.
या ठिकाणी आपण क्रांतीवीर लहुजी साळवे स्मारक हडको जेत्री या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी 231वी क्रांतीवीर लहुजी साळवे यांची जयंती अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी आत्ताच चंद्रकांतजी मेकाले यांनी माहिती दिलेली आहे. तर सर, माझं म्हणणं असं होतं की या ठिकाणी आज आपण जेव्हा ध्वजारोहण करतो किंवा या महामानवाची पूजा करतो, यावेळेस आपण एखाद्या बलाढ्य व्यक्ती असेल, बलाढ्य एखादा कार्यकर्ता असेल किंवा अधिकारी असेल, त्यांची आपण वाट पाहतो घंटो आणि त्यानंतर त्यांच्या हाताने या ठिकाणी ध्वजारोहण होते. पण असं आपण न करता एक महानगरपालिकेच्या कामगार माणसाच्या हाताने या ठिकाणी आपण ध्वजारोहण केलात, याचं नेमकं काय कारण आहे?
खरं तर मातंग समाजाच्या एकूण चळवळीलाच कर्मचाऱ्यांचं, कामगारांचं मोठं अधिष्ठान लाभलेलं आहे. डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा लढा असेल, क्रांतीवीर लहुजी साळवेंचा लढा असेल, लहुजी साळवेंनी देश स्वातंत्र्यासाठी अनेक अत्यंत सर्वसामान्य शेवटच्या थरातील शेवटच्या घटकाला सोबत घेऊन स्वातंत्र्याचा लढा पुढे नेला. अण्णाभाऊ साठेंनी या सर्व वंचित घटकांना न्याय देण्यासाठी आयुष्यभर आपला संघर्ष त्यांनी केला. साहित्यामधूनही त्यांनी हा संघर्ष मांडला, नव्हे अनुभवलेला संघर्ष लोकांपुढे मांडला. तीच परंपरा ह्या जयंती मंडळानं जपत मोरे साहेब हे स्वच्छता विभागाचे कर्मचारी जरी असले ते एक कामगार आहेत आणि कामगारांचं आणि मातंग समाजाचं एक नातं, जुनं नातं आहे, पारंपरिक नातं आहे आणि त्यामुळं आम्ही त्यांचा या निमित्तानं जयंती मंडळाच्या आजच्या दिवशी, जयंतीच्या दिवशी त्यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करून, क्रांतिध्वजाचं ध्वजारोहण करून आम्ही आमच्या चळवळीच्या अधिष्ठानाला जपत मोरे साहेबांचाही सन्मान करण्याचा प्रयत्न जयंती मंडळाने केलेला आहे.
या ठिकाणी अतिशय उत्साहात मला वाटते नांदेड शहरातच नाही तर महाराष्ट्रात ही लहुजी साळवे जयंती असेल, अण्णाभाऊ साठे जयंती असेल, सिडको हडकोमध्ये संपन्न होते. गेल्या वर्षी देखील या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे जयंती साजरी झाली. या ठिकाणी सत्यपाल महाराज यांनी आपल्या सत्यवाणीतून जनतेला सुधारण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. तर यावर्षीचं नियोजन काय आहे पुढील?
यावर्षी मागील कार्यक्रम आपण अनेक वर्षापासून पाहतो. दरम्यानच्या कोविडच्या काळामध्ये थोडंसं कार्यक्रम थंड बस्त्यामध्ये होते, प्रतिसाद नव्हता. परंतु त्यापूर्वी आपण गेल्या 20-25 वर्षाचा इतिहास पाहू शकता. अनेक भव्यदिव्य असे संबंध महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी भव्यदिव्य अशी लहुजी साळवेंची जयंती सिडको हडको भाग, नवीन नांदेड भागातच आपण साजरी केलेली आहे. याही वर्षी पुन्हा एकदा तेच वैभव या जयंती सोहळ्याला नक्की येणार आहे. सर्व समाज बांधव त्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि सर्वांचं सहकार्य घेऊन हा सोहळा आपण संपन्न करणार आहोत.
खरोखर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील क्रांतीवीर लहुजी साळवे जयंती महोत्सव 2025 अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आता लागलीच या ठिकाणी बैठकीचे देखील आयोजन केलं आहे आणि या ठिकाणी खरोखर संबंध महाराष्ट्रातून गाजणारी जयंती म्हणजे या ठिकाणी सिडको हडको परिसरामध्ये होते आणि यावर्षी देखील होईल. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.